या ठिकाणी सर्वांनी आपापल्या घरावरती ध्वज लावावा, गुढी उभारावी आणि रांगोळ्या काढावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
यानंतर स्पर्धक आहेत शालिनी वाघ. इयत्ता अकरावी, शालिनी वाघ.
सह्याद्री पर्वतामध्ये एक राणा, त्यात कुण्या जन्म जाना, ज्या वीर कुणी शहाजी रूप झाला, जयाने हर्ष भुवरी पूर्ण केला. तयाची पत्नी असे राणी जिजाई, तीच ती अवघ्या रयतेची आई. तयापासूनही राजे शिवराय जन्मला, कीर्तीचा डंका पूर्ण विश्वात गेला. असा शिवरूप जाणता व्याख्याता हे विख्यात शंभू हृदयात पेत पाहे. रयत बोलते नमावे त्यापुढे, शिवनाम ते हृदय वसावे. शिवनाम सेवा घडावी गडावरी, शिवनाम हाक ऐकावी गडावरी. शिवरायांची जयंती म्हणलं की फक्त मराठी समाज साजरी करतो. हे सगळ्यात मोठं हे सगळ्यात मोठं हृदय आहे आपल्या देशाचं, की आपण समजून घेत नाही की महापुरुष कुठल्या जातीचे किंवा धर्माचे नाही आहेत. मग आपल्याला का वाटतं असं? हा विचार आपण करायला नको का? हा विचार आपण करायलाच हवा. कारण ज्या देशात भाकरीच्या कतकुड्यासाठी माणूस स्वतःला विकायला तयार होता, पण त्याला विकत घेणाराही कुणी नव्हता, अशा या देशात, अशा या राज्यात माझ्या शिवरायांनी, माझ्या शिवप्रभूंनी, माझ्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. हा इतिहास आहे माझ्या राजांचा. फक्त शिवजयंती आली की त्यांची प्रतिमा किंवा भगवा ध्वज घेऊन नाचणं म्हणजे शिवजयंती नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज ही डोक्यावर घेण्याची नाही तर डोक्यात घेण्याची गोष्ट आहे. शिवरायांचा काळ आठवला की आपल्या लक्षात येईल की शिवकाळ ही जगण्याची स्पर्धा नाही, शिवकाळ ही मरण्याची स्पर्धा होती. महाराज एखादी मोहीम काढायचे आणि तसे असं जे म्हणायचा, राज ह्यो डाव आपला, आपण जाणार. तसं बाजी म्हणायचं, अ या सजी आम्ही हाय ना व, आम्ही जाणार, आम्ही लढणार राज. तसं तानाजी म्हणायचा, ओ बाजी कवापासून नंबर लावून बसलेल्या का, सर माग, ही मोहीम आपली आहे, आपण जाणार, आपण लढणार, आपण लढणार राज. जगाच्या पाठीवरचा पहिला काळ माणसं जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी स्पर्धा करायचे. अनेक राजांनी गिरिदुर्ग उभारले, अनेक राजांनी जलदुर्ग बांधले, पण माझ्या राजांनी नरदुर्ग तयार केला. नॅशनल कॅरेक्टर घडवले महाराजांनी, राष्ट्रीय चारित्र्य. महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. माणसं जातीमध्ये निवडली नाहीत. नागाचा जिवाजी, रामुशाचा बहिर्जी, मराठ्याचा तानाजी, ब्राह्मणाचा बाजी, प्रत्येक जाती धर्माची माणसं अठरा पकड जातींना एकत्र करून माझ्या राजांनी स्वराज्य निर्माण केलंय. शिवाजी हे नाव कधीतरी उलट वाचा, जीवाशी जो माणूस ह्यात जीवाशी खेळ करत आला त्याचं नाव शिवाजी. आणि सगळ्यात मोठं कौतुक आहे मासाहेब जिजाऊंचं राजे खानाचा बदला घेण्यासाठी निघाले. तो खान ज्याने शहाजीराजांना कैद केलंय, तो खान ज्याने शिवछत्रपतींचे बंधू संभाजीराजांना ठार मारलंय, तोच बलाढ्य खान आता भोसल्यांच्या कबल्यात उरल्या शिवाजीराजांवर चालून आलाय. एकुलता एक पोर आहे, मरणाच्या पोटात निघालाय. तरी पण मासाहेब राजांना असं नाही म्हणाल्या, राजे एवढी वेळ दुसऱ्या कुणाला पाठवलं तर नाही का जमायचं? नाही, एकुलते एक तुम्ही, तुमचंच काय बरं वाईट झालं तर म्हातारपणी आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघावं? नाही, उलट राजे आशीर्वाद घ्यायसाठी आले आणि कडा आडल्या मासाहेब. राजे खानाचा हिसाब चुकता करा, आम्हाला खान हवाय राजे. त्याच वेळी राजांना वाटलं खान बलाढ्य, यदा कदाचित खानाच्या तावडीनं आपण जिवंत परतच नाही आलो तर. तसं ते मासाहेबांना म्हणाले, मासाहेब कदाचित कदाचित खानाच्या तावडीनं आम्ही जिवंत परतच नाही आलो तर. तशी कडा आडली सौदामिनी, राजा नाहीच परत आला तर ही जिजाऊ समजून जाईल की आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो, पण मग आमच्या काळजीनं तुमची पावलं रेंगाळता कामा नये राजे. राजे जा, मेलात तरी चालेल. शिवाजी घडतो ना तो अशा अशा या संस्कारामुळं इथून इथूनच कळलं आमच्या मावळ्यांना, राजा आपल्यासाठी मरायला तयार आहे, राजा आपल्यासाठी जीव द्यायला तयार आहे, अरे राजा आपल्यासाठी मरायला तयार आहे, मग आपण का नाही? त्यावेळेस मरण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. काय दिलं असेल? तानाजीला सांगितलं कोंढाण्याचं, रायबाचं लग्न काढलंय त्यावेळी. तानाजी तानाजी रायबाचं लग्न बाजूला टाकतो, कोंढाण्याचं लग्न करायला जातो. काय पेरलं का राजे म्हटले तर तानाजीला, तानाजी तेवढा कोंढाणा घे, मग पंचायत समितीचं बघतो तुझं. का विशालगडाची खिंड लढवणाऱ्या बाजीला सांगितलं होतं, बाजी खिंड लढली पाहिजे, मग जिल्हा देईन करतो तुला. काय दिलं? महाराजांनी दिला होता महामंत्र. तानाजी त्यातनं सांगाय. धन्यवाद.
पुढचा.